जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
शहर परिसरात नियमित साफसफाई व्हावी या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून सिन्नर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाची हाक दिली होती. दरम्यान यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी आंदोलनाची दखल घेत आंदोलकांची भेट घेऊन त्यांची मनधरणी केली आहे आणि आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात प्रशासनासोबत सकारात्मक चर्चा करू असं आश्वासन दिलंय. यामुळे हे आंदोलन कर्मचाऱ्यांच्या वतीनं मागे घेण्यात आलंय. दरम्यान प्रशासन आणि मुख्याधिकारी यांनी नवीन निविदा काढत प्रशासकीय मान्यता दिल्यानं महिनाभरात निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्या कराराप्रमाणे काम सुरू करायला कर्मचाऱ्यांनी देखील संमती दर्शवली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे शहरवासियांची गैरसोय झाल्यानं दिलगिरी व्यक्त करत सुट्टीच्या दिवशी काम करून साफसफाई करण्याची ग्वाही यावेळी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. यामुळे कर्मचाऱ्यांच्या या निर्णयाचं नागरिकांकडून स्वागत करण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik news, Sinnar.